स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात कायमच धनहानी होत असेल, धन कायम म्हणजे पैसा टिकत नाहीये, आर्थिक समस्या खूप जास्त आहे, याच्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे. होळीच्या सकाळी आपल्याला एक द्विमुखी दिवा लावायचा आहे. तो द्विमुखी दिवा आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर, जेव्हा आपण घरात प्रवेश करतो ते उंबरठ्याची बाहेर म्हणजे उजवी दिशा ह्या बाजूने लावायचा आहे. त्यामध्ये दोन बाजूनी दोन वाती येईल, दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्या. त्यामध्ये काळे उडीद लावा आणि काळे उडीद टाकल्यानंतर अर्थात आपल्याला ना त्याला प्रार्थना करायची. हा उपाय खूप श्रद्धेने करा. तुमची काय समस्या आहे, आर्थिक समस्या आहे, ते सगळ्या दूर व्हाव्या याच्यासाठी प्रार्थना करायची. आणि ह्यानंतर तो दिवा जेव्हा विझेल तेव्हा संध्याकाळी तो होळीमध्ये आपल्याला तो विसर्जित करायचा आहे. आणि जेव्हा आपण सकाळी हळदीचं लेपन करू तेव्हा हळदीचं लेपन झाल्यानंतर होळीच्या सकाळी अर्थात त्यावर थोडासा गुलाल फक्त टाकायचा आहे. आपली जी काही वर्षभर धनहानी होते ती होणार नाही, आर्थिक समस्या सगळ्या समजेल.